नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपणास अनेक ठिकाणी पी डी एफ मागवल्या जातात व काही पी डी एफ जास्त एम बीच्या असतात. त्यावेळेस ती पी डी एफ एखाद्याला पाठवायची असेल तर आपला डाटाही जळतो, त्यामुळे आपणास त्या पी डी एफची लिंक पाठवून अतिशय सोप्या पद्धतीने कमी डाट्यामध्ये किंवा कमी एम बीमध्ये समोरच्यालाही ती लिंक उघडल्यानंतर ती पी डी एफ जशास तशी दिसेल, यासाठी पी डी एफची लिंक बनवणे आवश्यक असते. तर पी डी एफची लिंक बनवण्यासाठी आपल्याकडे आपल्या मोबाईलमध्ये गुगल ड्राईव्ह ॲप असणे आवश्यक आहे. त्या गुगल ड्राईव्ह ॲपमधून आपण पी डी एफची लिंक कशा प्रकारे बनवू शकतो ते आता आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील गुगल ड्राईव्ह या ॲपमध्ये जायचं आहे. या प्रकारे या ॲपमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपणास एक फोल्डर बनवून घ्यायचं आहे. ज्या नावाने आपल्याला पी डी एफ पाठवायची आहे त्या नावाचं फोल्डर या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. या न्यू या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपणाला फोल्डर बनवता येते. आता या ठिकाणी आल्यानंतर फोल्डर या टॅबवरती क्लिक करायचं आहे व या ठिकाणी अनटेंड फोल्डर, अनटायटल फोल्डर आहे, त्याला आपण नाव देऊ. आता मी पी डी एफ लिंक कशी बनवावी हेच नाव देतो. अशा प्रकारे नाव दिल्यानंतर क्रिएट यावरती क्लिक करायचं आहे व हे फोल्डर बनलं आहे. आता यामध्ये आपणास पी डी एफ कुठून पाठवायचे ते पाहू. आता माझ्याकडे माझ्या फाईल या फाईल मॅनेजरमध्ये काही पी डी एफ आहेत, ती पी डी एफ मी उघडून आपण बनवलेल्या गुगल ड्राईव्हमध्ये जो पी डी एफ लिंक कशी बनवावी ॲप आहे त्याच्यामध्ये पाठवू. इथून मी एखादी कोणतीही पी डी एफ आता निवडून घेतो. ही पहा, पाठ्यपुस्तक इयत्ता पाचवी भाग तीन ही पी डी एफ तेरा एम बीची असेल. आता ही पी डी एफ दुसऱ्याला पाठवायची झाली तर वेळ खाते व आपला डाटाही जळतो आणि समोरचाही डाटा जळतो, त्यामुळे याची लिंक कशी बनवायची तर आता या पी डी एफला आपण सर्वप्रथम उघडून घेऊ. उघडल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे ही पी डी एफ उघडलेली आहे. आता या ठिकाणी जाऊन या तीन टिंब दिसतात तिथे जाऊन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सेंड फाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड फाईल बटनावरती क्लिक केल्यानंतर आता आपणास इथून ही P D F Google Drive या ॲपवरती पाठवायची असेल त्या ड्राईव्हवरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी आता आपणास पी डी एफ इथपर्यंत आल्यानंतर आता आपणास या ठिकाणी आपण ज्या नावाने फोल्डर बनवलेला आहे ते फोल्डर निवडून घेण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणास या ठिकाणी पी डी एफ लिंक कशी बनवावी हे फोल्डर इथे दिसून येत आहे. यावरती क्लिक करून घ्यायचं आहे व यावरती क्लिक करून घेतल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट एकदम बा-, खालच्या बाजूस सिलेक्ट यावरती क्लिक करायचं आहे व आता सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपली पी डी एफ गुगल ड्राईव्हमध्ये जाऊन बसेल. आता आपण गुगल ड्राईव्ह या ॲपमध्ये जाऊन त्या पी डी एफची लिंक कशी बनवता येईल ते पाहूया. मी आता गुगल ड्राईव्ह ॲपमध्ये जाऊन त्या पी डी एफची लिंक बनवतो. गुगल ड्राईव्ह या ॲपमध्ये आल्यानंतर आता या फोल्डरला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाठवलेली पी डी एफ अशा प्रकारे दिसून येईल. तर अशा प्रकारे दिसून येईल, पण आता ही पी डी एफ मला वैयक्तिकच दिसेल, मला याची लिंक बनवायची आहे. तर मी काय करेल, आता या फोल्डरवरती जे तीन टिंब दिसत आहेत या ठिकाणी तीन टिंब दिसत आहेत, त्या तीन टिंबावर क्लिक करेल आणि मॅनेज ॲक्सेस यावरती क्लिक करायचं आहे. हा दुसरा टॅब मॅनेज ॲक्सेस यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रेसिडेन्शियल चेंज करून घ्यायचं आहे. चेंज केल्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल. पुन्हा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या खालच्या बाजूस एनी वन विथ लिंक यावरती क्लिक करायचं आहे. एनी वन विथ लिंकवर क्लिक केल्यानंतर आता ही पी डी एफ सर्वांना दिसण्यासाठी याची लिंक तयार होईल. आता ही लिंक या इथून कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्यानंतर ही लिंक आता दुसऱ्याला पाठवल्यानंतरही ती ओपन होते. आता आपण कोणत्या तरी सोशल मीडिया ग्रुपवरती पाठवून पाहूया. आता पहा, ही लिंक मी इथं पेस्ट करतो, पेस्ट करून सेंड करतो. अशा प्रकारे ही गुगल लिंक याला सेंड केल्यानंतर आता याला टच केलं की आपोआप त्या गुगल क्रोमवरती जाऊन ही पी डी एफ सर्वांना दिसेल. म्हणजेच आता आपल्या पी डी एफची लिंक तयार झालेली आहे. हे पहा, ही पी डी एफची लिंक तयार झालेली आहे. या ठिकाणाहून ही पी डी एफ आपण डाउनलोडही करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर ही पी डी एफ सर्वांना दिसेल. तर अशी पी डी एफ आपणास विविध प्रशिक्षणामध्ये अभिप्राय देताना पी डी एफच्या लिंक बनवून त्या नमूद करायच्या असतात. त्या ठिकाणी पी डी एफची लिंक बनवता येणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.